नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अकरा वाजायला आलेत सकाळचे आणि आपण आलोय जंगलातल्या व्हाळात. त्या दिवशी आपण डोह उपसला ना, तिकडे आलोय. तर विषय काय माहिती आहे, काल आपण व्हिडिओ टाकला डोह उपसून मासे पकडण्याचा. त्या दिवशी आपण कोंड उपसली इकडचीच. आपण जेव्हा डोह उपसून मासे पकडतो ना, त्या व्हिडिओला एकतरी कमेंट येते कोणाची ना कोणाची. तर उन्हाळा चालू आहे, पाणी उपसू नका, प्राण्यांचे हाल होतात, अशी कमेंट एकतरी असते. आता इथे तुम्हाला डिस्प्लेला दिसत असेल ही कमेंट बघा, एका मित्राची आहे आणि ही आपलीच मंडळी असते, सबस्क्रायबर मंडळी असते. जी बाहेरची मंडळी आहे ना, त्यांना इथल्या गोष्टी माहीतच नसतात मुळात. तर त्यांना काय वाटतं, आपण डोह उपसून टाकतो, पाण्याचे वांदे होतात, त्याच्यानंतर प्राणी असतात इकडे जंगलात, ऑलरेडी जंगलातला व्हाळ आहे हा, प्राण्यांचे पाण्याचे वांदे होतात पिण्याचे उन्हाळ्यातून, असा गैरसमज होतो बऱ्याच लोकांचा. तर तेच तुम्हाला खास दाखवायला आलोय खाली आज. तर आधी डायरेक्ट कोंडीवरती जाऊया, कोंड तुम्हाला दाखवतो आपण उपसले. तर आपण डोह उपसल्याच्या नंतर त्या डोहाचं काय होतं हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पेशली बघायला मिळणार आहे. नाहीतर मी जस्ट सांगतो तुम्हाला फक्त की डोह भरून जाईल, हा होता तसा होऊन जाईल, हे मी फक्त सांगतो तुम्हाला, कधी दाखवत नाही. तर आज तुम्हाला दाखवतो खास आपण उपसलेला डोह परवाचा. साधारण दोन दिवस झाले परवाच उपसला आपण, काल व्हिडिओ टाकलेली मी ॲक्च्युली. तर आता परत आलोय खाली. तर हा दिसतोय आपला व्हाळ आहे, जंगलातला व्हाळ आहे. आणि इकडे बघताय पाणी बघा किती वाहतंय अजून. हे बघा, हे वाहतं पाणी आहे, मासे पण बरेच आहे त्याच्यात. तर हीच ती कोंड आपण परवा उपसली, ही बघताय, ही कोंड आपण परवा उपसली. हा डोह उपसला बघा, तिथून आपण पाईप लावलेला आणि पाणी बाहेर सोडलेलं. तर ही कोंड भरून हे पाणी बघा, हे बघा कोंड भरून पाणी पूर्ण वाहायला लागले आता. मासे पण बघा किती आहे त्याच्यात. हे बघा, हे बघा, हीच ती कोंड आपण परवा उपसली. मासे पण किती जमा झाले बघा, हे बघा. तर पूर्ण पाणी खाली गेलेलं. तर मी फक्त सांगतो व्हिडिओच्या एंडिंगला की पाणी आता भरेल, होतं तसं होऊन जाईल, पण दाखवायला नाही भेटत. तर बोललो चला आज खास व्हिडिओमध्ये दाखवूया आपण उपसलेल्या डोहाचं नक्की काय होतं पुढे. तर हे इकडे बघताय, हे वरून येणारं पाणी आहे. हे बघा किती पाणी येतंय अजून. हे डायरेक्ट कोंडीमध्ये येत आहे, कोंड भरली पाणी बाहेर जातंय. तर हाच पाण्याचा प्रवाह आपण इथून पाईप लावून फिरवला आणि बाहेर नेऊन सोडला, म्हणजे कोंडीत पाणी येत नव्हतं आणि कोंड उपसली. त्याच्यानंतर पाणी परत आतमध्ये सोडून दिलं, तर कोंड होती तशी झाली परत एकदा. तर माझं म्हणणं काय माहिती आहे, कमेंट करण्याआधी पूर्ण व्हिडिओ डिटेल्समध्ये बघावा. मी नक्कीच व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करतो पाण्याचं काय होईल, पाणी भरेल नंतर, हे सगळं मी सांगत असतो. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि नंतर मग नक्कीच कमेंट करा. हे इथला निसर्ग आहे ना तो तिथल्या लोकल माणसाला एकदम चांगला माहीत असतो. आता आमचीच गोष्ट पकडलात तर आम्ही लहान लहानाचे मोठे इथं झालो, त्याच्यामुळे इथला निसर्ग आम्हाला एकदम चांगला माहीत. कुठल्या कोंडीत किती पाणी राहतं उन्हाळ्यापर्यंत हे आम्हाला चांगलं माहीत असतं. आणि हा वाळ पूर्णतः आटतच नाही मुळात, इकडे पाणी कायम शिल्लक असतं परत पाऊस पडेपर्यंत, त्याच्यामुळे पाण्याचे वांदे होत नाही इकडे. तर पाण्याचा प्रवाह चालू असेल ना आणि कोंड वगैरे उपसलात ना तर काय फरक नाही पडत इथे, कारण हे पाणी वाहत जाऊन तसं पण खाडीला मिळतं जाऊन आणि समुद्राला मिळतं, त्याच्यामुळे पाण्याचा काही इश्यूच होत नाही. एखादी साचलेली जर कोंड उपसलात ना तुम्ही तर ते पाणी परत भरत नाही कोंडीत, ती आटूनच राहते कोंड आणि उन्हाळ्यात मग प्राण्यांचे वांदे होतात. इकडे आता कसं माहिती आहे आपण लवकर कोंड उपसली ना सो काही प्रॉब्लेमच नाही अजिबात. हे पाणी आता पाऊस पडेपर्यंत तसंच तसंच राहणार. आणि माशांचं म्हणाल ना, ही आपण मासेमारी ना आताच करत नाही, आपले बाबा असतील, आजोबा आजोबा असतील, पंजोबा, या काळापासून ही मासेमारी चालत आलेली, डोह उपसून मासे पकडायची. आपल्याकडे ना चढणीचे मासे नाही पकडत, चढणीचे मासे आपल्याकडे पकडतच नाही मुळात आणि सापडतच नाही. आणि कसं माहिती आहे, चढणीचे मासे वरती चढतात नदीमधून ना, ते पाऊस संपला ना की उतरतात. तर बऱ्याच वेळा मी एक्सप्लेन केलंय, ते उतरतात खाली नदीत आणि काही मासे ना कोंडीमधून थांबतात, तर तेच आपण उन्हाळ्यात पकडतो. आणि आता पाऊस पडला ना की परत नदीचे मासे व्हाळाला चढतात आणि परत एकदा व्हाळ माशांनी भरून जातो. दरवर्षी आपण डोह उपसतो, असं नाही यावर्षीच उपसतो. आपण डोह काही मंडळींनी उपसला होता, आपण नाही उपसला. ह्याच्यामध्ये पण बघताय पाणी पूर्ण भरलेलं आहे आणि वाहतंय बघा, हे वरून पाणी येतंय एवढं आणि इथून खाली जातंय. तर चला आता घरी चाललोय. खास आपण तुम्हाला कोण दाखवण्यासाठीच आलेलो खालती. तर सांगायचा उद्देश एकच होता की व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कृपया गैरसमज करून घेऊ नका. तर चला घरी जाऊया, हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.